मिरा भाईंदरमध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाची मोठी कारवाई पाहायला मिळाली आहे. अंमली पदार्थ विरोधी कक्ष एकच्या दक्ष व तडफदार कारवाईत तब्बल पाचशे एक पूर्णांक सहा ग्रॅम मॅफेड्रॉन एम डी हा प्रचंड प्रमाणातील अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आलाय. जप्त मालाची एकूण किंमत तब्बल एक कोटी सहा लाख अठ्ठावीस हजार रुपये इतकी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शनिवारी रात्री अंमली पदार्थ विरोधी कक्ष एकचे पथक वेस्टर्न हॉटेल ते कनकिया मार्गावर नियमित गस्त करीत असताना स्केअर बिल्डिंग समोर सहा इसम संशयास्पदरित्या वावरताना दिसले. तात्काळ दक्षता दाखवत पोलिसांनी दोन्ही पंचांच्या उपस्थितीत त्यांची झडती घेतली आणि त्यांच्याकडून हा अंमली पदार्थ व मोबाईल, चार मोटरसायकलीसह मोठ्या किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी सर्व सहा आरोपींना अटक करण्यात आली असून काशीगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास अंमली पदार्थ विरोधी कक्ष एक मार्फत सुरू आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त निकेत कौशिक, अपर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा संदीप डोईफोडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा मदन बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या ऑपरेशनमध्ये उत्कृष्ट समन्वय साधत अंमली पदार्थ विरोधी पथक कक्ष एकचे पोलीस निरीक्षक सचिन कांबळे, A P I Surve, P S I Uday Pathak आणि पी एस I Chavan यांनी धाडसी व कौशल्यपूर्ण पद्धतीने ही बेधडक कारवाई पार पाडली आहे. पोलिसांच्या या तत्पर आणि शौर्यपूर्ण भूमिकेमुळे मिरा भाईंदर परिसरात मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थांच्या जाळ्याला आळा बसलाय. या कारवाईबद्दल नागरिकांकडून तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अंमली पदार्थ विरोधी पथकाचे भरभरून कौतुक होते. हीच पोलिसांची खरी ओळख, जी दक्षता, शिस्त आणि समाजासाठी झटणारी निष्ठा दाखवते. The police news bureau, Mumbai.